आजी, ओ आजी, विसापूरला कुठं जायचं?
अरे बाबा, घरी काय सांगून येत असेल?
काय म्हटलं?
कामाला चालले.
काम आहे का?
हा.
नाही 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 नाही.
आईला पप्पाला काय सांगता?
सांगून सांगून आलो घरी.
काय फिरायचं?
किल्ल्यावर, किल्ल्यावर, विसापूर किल्ला आहे ना.
चौकाचा अवघड आहे ते.
रस्ता असाच आहे का सगळा?
नाही नाही, मोर डांबरी.
पुढे डांबरी आहे.
हा हा.
आणि मग पायथ्याला काय घर वगैरे आहेत का?
आपले असे जागी जागी.
हा, कुडाची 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 घर असतात.
हा, टाकले ते.
तुम्ही कुठं ह्याच गावात राहिलाय?
हा?
ह्याच गावात राहिला?
कुठे आहे भाऊ तुम्ही?
मी पुण्याचा, वाघोलीचा. चला.
चालेल.
हो.